तर समृद्धी महामार्गावरील दरड हटवण्यामध्ये आता यश आलेलं आहे. इगतपुरी कसारा दरम्यान एक दरड कोसळलेली होती. समृद्धी महामार्गावरील वाहतूक आता त्यामुळे सुरळीत झाल्याची माहिती समोर येते. समृद्धी महामार्गावरची दरड हटवण्यात यश आलेलं आहे. हीच ती दरड कोसळलेली होती. इगतपुरी कसारा दरम्यान ही दरड कोसळलेली होती आणि अर्थातच त्यामुळे वाहतूक या ठिकाणची बंद झालेली काही काळ आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र ही वाहतूक सुरळीत झालेली आहे. दरड हटवण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात कोसळलेली दरड आणि त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आपल्याला पाहायला मिळते. बाजूला वाहनं जशीच्या तशी होती, मात्र सुदैवानं कोणत्याही वाहनावरती ही दरड कोसळलेली नाही. समृद्धी महामार्गावरची वाहतूक आता सुरळीत झालेली आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, कारण हीच ती दरड कोसळलेली होती. संपूर्ण रस्ता ब्लॉक करण्यात आलेला होता या दरडीमुळे आणि आता मात्र ही दरड हटवलेली आहे.